आहे. सौ शून्यातून आलीस माया, महाशून्य टाकला पण तुला पाहायला जमल्या. परगट मरी परगट मरी मसाईच्या गुजरी बाईचा खेळ मोठा आसमान. आसमान तुटतो तारा मरीचा लोला गाडा गाडा गेला सरळ सरळ बाई साक्षात दैवडी. दैवडी नगर पाना फुलाच्या रेड्या बकऱ्याच्या पाट्या ठिकाणी सातानी सवासनी आठवा पुत्रा नऊ हटप करीन दाखवा गादे करी तूच कारण दुपात्री पंच आठी लोट मारतो त्याला खबाईच्या चरणावर. गड गड रे सोनाला साथी बहिणीची नादाळी पण फोड रंग तळ मरे बाई अग दिली आई साईनाथ आरोही. रंकळ गतळावरी लखाबाई गुप्त झाली गळबांगड्याच्या माळा नाव महालक्ष्मी पावली. हिराक्याने लावली टाकी मणी खवळेल वार दैवडी तशी दुरलेली लखाबाई दिसती बेसूर. दैवडी तशी दुरलेली आई दिसेना परी अग पोत्रा जागसाठी आली लखाबाई वर खेड्यावर.
थांब ना, थांब ना, तिथं कुठं गर्दी करतोय पुढं.
विकराल रूपात तुला बसयाला रेडा, तुला बसयाला रेडा, पुढं बाई पोतराज भोळा. विकराल रूपात अग्निपेक्षी ग बेकार, बया राम डावावर तिचं बाई खवळल वार. कुरुळे कुरुळे केसात लखाबाई तुडी दोही ग हातान, अग मागाच्या ग घरी पोत्रा तिनं मागितला नवसान. बाई मागाच्या ग घरी लखाबाई पोत्रा तिनं मागितला नवसान. म्हणून ती मागाच्या घरी पोत्रास मागी नवसान, पण ती लखाबाई निघली कुठं आणि वरखेडमध्ये आली कशासाठी? चला जरा. कोल्हापूर नगरीत लखाबाईची जन्मभूमी, असं वरखेड गाव लखाबाईची राजधानी. यमक लावून कवी केली गावजी उमाप माझ नाव. ज्याला गुरुचा गाण भावत त्यानं फक्त रवी नायकाच्या गादीवर यावं.